नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. kk coin collector या आपल्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एका अशा नाण्याविषयी माहिती पाहणार आहोत जे नाणं आत्ता चलनामध्ये नाही आहे. चलनामध्ये नाही तरी पण सुद्धा त्या नाण्याची किंमत जर आपण पाहिली तर 600 पट त्याची किंमत आहे. चलनामधून बाद झालेलं हे नाणं कोणतं आहे, त्याचं मेटल कोणतं आहे, इयर कोणतं आहे आणि चलनामधून बाद होऊन सुद्धा ते नाणं आज 600 पट किमतीनं विकल्या जातंय, याचं कारण काय आहे हे आजच्या आपण व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या एका सबस्क्रायबर बांधवांना मला एक कॉल केला होता सकाळी आणि त्यांनी विचारलं होतं की जुन्या काळातली जी नाणी आहेत ती कुठल्या लिक्विडने धुवावीत किंवा त्याला पितांबरी वगैरे असं काही वापरावं. तर सर्व सबस्क्रायबर बांधवांना एक सांगू इच्छितो, तुमच्याकडे जी जुन्या काळातील किंवा पुरातन नाणी असतील, किमती नाणी असतील, ती कृपया घरी धुवू नका. त्याला कुठल्याही प्रकारचं लिक्विड ॲसिड वापरू नका, जेणेकरून तुम्ही जर ते घरी धुतले आणि त्याच्यावरची डिझाईन कमी झाली तर ते नाण्याचं व्हॅल्युएशन कमी होऊ शकतं. कमीच नाही तर त्याचं पूर्ण व्हॅल्युएशन सुद्धा संपू शकतं. तर कृपया कोणीही घरी असा नाणे स्वच्छ करण्याचा प्रयत्न करू नये. तर मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल तर कृपया लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती एक नवीन फीचर्स आता आलेला आहे हाईप म्हणून, त्या हाईपवरती क्लिक करा, जेणेकरून आपल्या चॅनल ग्रो व्हायला मदत होईल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप खास होणार आहे, कृपया हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला चलनातून बाद झालेल्या नाण्याविषयी, चलनातून नाणं बाद झाले तरी सुद्धा ते आपल्याला 300 रुपयापर्यंत किंमत मिळवून देऊ शकतं, हे ऐकून आपल्याला विश्वास नाही बसणार, तरी पण ते नाणं कोणतं आहे ते आपण ह्या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता, झूम केल्यानंतर आपल्या लक्षात येईल, कॉईन पाहिला की लगेच आपल्याला अंदाज आला असेल की हे दांडी यात्राचं चित्र आहे. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये ज्यांचा मोलाचा हात होता, शांतता आणि अहिंसेच्या मार्गाने ज्यांनी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये सिंहाचा वाटा उचलला होता, ते आपले लाडके बापूजी म्हणजे महात्मा गांधी यांनी दांडी यात्रा काढली होती. भारताला स्वातंत्र्य मिळालं 1947ला आणि हे नाणं बनलं 1997ला. हा जो कालखंड आहे 50 वर्ष या कालखंडाला झाल्यामुळे हे नाणं बनलं होतं. आपण या ठिकाणी बारकाईने जर पाहिलं तर लक्षात येईल, या ठिकाणी दांडी यात्रेचं चित्र आहे. महात्मा गांधींबरोबर अनेक लोक आपल्या त्या ठिकाणी सामील झालेले आहेत दांडी यात्रेमध्ये. आणि या ठिकाणी जर जो मजकूर आहे देवनागरीमध्ये तो असा आहे, स्वतंत्रता का 50वा वर्ष. त्यानंतर इकडं इंग्रजीमध्ये 15th year of independence आणि या ठिकाणी साल दिलेला आहे 1947-1997. असा मजकूर असलेलं हे दांडी यात्रेचं नाणं जे आहे, आपण याची पाठीमागची बाजू पाहूया. आत्ता तुमच्या लक्षात आलं असेल, हो नक्कीच हे 50 पैशाचंच नाणं आहे. फेरॅटिक स्टेनलेस स्टीलमध्ये बनलेलं हे 50 पैशाचं नाणं 600 पट म्हणजेच चलनातून बाद झालेलं हे नाणं तुम्हाला 300 रुपयांपर्यंत किंमत मिळवून देऊ शकतं, 300 पेक्षा जास्तच UNC कंडिशनमध्ये. या ठिकाणचा मजकूर पाहिला तर भारत आणि पैसे, इकडं इंडिया पैसे, अशोक स्तंभ, त्याखाली सत्यमेव जयते आणि डिनॉमिनेशन 50 पैसे. या ठिकाणी आपण हे अशा पद्धतीचं नाणं पाहू शकतात. स्वतंत्रता के 50 वर्ष, 50 वर्ष पूर्ण झाल्याच्या कारणास्तव हे नाणं बनवलं होतं. तर अशा पद्धतीचं हे जे नाणं आहे याची आपण थोडक्यात माहिती या ठिकाणी पाहूया पुस्तकामध्ये. पहा, 15th year of independence 1997 साली बनलेलं हे जे नाणं आहे याचं मेटल आहे फेरॅटिक स्टेनलेस स्टील. याचं जर वजन आपण बारकाईनं पाहिलं तर ते 3.79 ग्रॅम आहे. साईज आहे 22 mm आणि याचा जो आकार आहे तो गोलाकार आहे. त्याचबरोबर बारकाईनं पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की हे चारही मिनिटमध्ये बनलेलं नाणं आहे. मुंबई, कलकत्ता, हैदराबाद आणि नोएडा या चारही मिनिटमध्ये हे नाणं बनलंय. बॉम्बे मिंटची जर आपण किंमत बारकाईनं पाहिली तर फाईन कंडिशनमध्ये हे नाणं 10 रुपयाला, व्हेरी फाईनमध्ये 15 रुपयाला, एक्स्ट्रा फाईनमध्ये 20 रुपयाला आणि UNC कंडिशनमध्ये चलनातून बाद झालेलं हे नाणं 50 रुपयाला आजही विकलं जाते. त्यानंतर कलकत्ता मिंटच्या किमती आपण समजून घेऊया. फाईन कंडिशनमध्येच कलकत्ता मिंटचं हे नाणं 50 रुपयाला विकतंय. हे जरा स्केअर कॅटेगरीमध्ये मोडतं. आपण या ठिकाणी पाहू शकता एस दिलं, एस म्हणजे स्केअर आणि सी म्हणजे कॉमन. तर या ठिकाणी कलकत्ता मिंटचं नाणं हे फाईनमध्ये 50, व्हेरी फाईनमध्ये 75, एक्स्ट्रा फाईनमध्ये 100 आणि UNC मध्ये 300 रुपयांना हे नाणं विकल्या जाते. सेम कलकत्ता मिंटचं हे नाणं सुद्धा दुर्मिळ आहे. 50 रुपये फाईन कंडिशनमध्ये, व्हेरी फाईनमध्ये 75, एक्स्ट्रा फाईनमध्ये 100 आणि UNC कंडिशनला हे नाणं 300 रुपयांना विकल्या जाते. नोएडाच्या नाण्याला सुद्धा चांगली किंमत आहे. 10 रुपयाला फाईन कंडिशन, व्हेरी फाईनला 15, एक्स्ट्रा फाईनमध्ये हे नाणं 30 रुपयाला विकते, परंतु UNC कंडिशनमध्ये हे नाणं 75 रुपयाला विकल्या जाते. तर मित्रांनो, चलनातून बाद झालेलं दांडी यात्रेचं हे नाणं आपण जर बारकाईनं पाहिलं तर 50 पैसे आता चलनातून पूर्णतः बाद झालेले आहेत, परंतु आजही ते नाणं कलेक्टरच्या नजरेमध्ये 300 रुपयांपर्यंतची रक्कम देऊ शकतं. म्हणजे हेच नाणं, दांडी यात्रेचं नाणं कुठल्याही मिनिटचं असलं तर आता आपल्याला ते सांभाळून ठेवण्याची गरज आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर त्या मला कमेंटच्याद्वारे कळवत जा. आणि अजून एकदा विनंती करतो परत एकदा की कृपया नाणी घरी स्वच्छ करणे किंवा कुठल्याही लिक्विड पितांबरीने अशा पद्धतीने नाणी घरी स्वच्छ करू नका. आपण या चॅनलला नवीन जर असाल तर मला सबस्क्राईब जरूर करा आणि माझा उत्साह वाढवण्यासाठी मला चांगल्या चांगल्या कमेंट्स देत राहा. मला आज एक जाणीवपूर्वक एक ठिकाणी सांगावंसं वाटतं की पुढील व्हिडिओमध्ये आपल्याला जे बांधव चांगल्या कमेंट्स देतात आणि नेहमी आपला प्रोत्साहन वाढवतात त्यांचे आपण इथून पुढे नियमाने 1 ते 2 नावं घेत राहू. तर मित्रांनो, अशाच पद्धतीनं आपल्या व्हिडिओवर या kk coin collector या चॅनलवरती असाच आपलं प्रेम राहू द्या. धन्यवाद.